नमस्कार प्रेक्षकांनो, VS tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर AC मध्ये तापमानाऐवजी ही गोष्ट दिसते का? समस्या जाणून घ्या. तर तुमच्या घरात AC असेल तर ही बातमी नक्की पहा. AC चालवल्यानंतर डिस्प्लेवर temperature शो होत असतो, पण अनेकदा AC मध्ये प्रॉब्लेम आला की temperature नव्हे तर डिस्प्लेवर एरर कोड दिसू लागतो. आज आम्ही तुम्हाला दोन मोठ्या ब्रँडच्या AC मध्ये येणारा एरर कोडची माहिती देणार आहोत. तर कोणता एरर कोड, कोणता भाग खराब आहे याची माहिती देत आहे. तर उन्हाळा म्हटलं की कूलर, फॅन, ACचा घरात अधिक वापर केला जातो, पण याचवेळी वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या देखील उद्भवतात. या समस्या नेमक्या काय आहेत हे अनेकदा कळतही नाहीत. अशीच एक समस्या म्हणजे temperature दिसत नाही. AC लावल्यानंतर डिस्प्ले temperature शो असतो. इथे अनेकदा प्रॉब्लेम आला की temperature वर नव्हे तर डिस्प्लेवर एरर कोड दिसू लागतो. असं नेमकं का होतं याचं कारण तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहिती तर चिंता करू नका. आज आम्ही तुम्हाला याची माहिती सांगणार आहोत. प्रगत तंत्रज्ञानाने येणारी AC अतिशय स्मार्ट झाले आहेत. AC मध्ये काही मोठी अडचण आल्यास तापमानाऐवजी एरर कोड दिसू लागतो. वेगवेगळ्या प्रॉब्लेमसाठी वेगवेगळे एरर कोड दाखवले जातात. तुम्ही AC वापरत असाल तर ACशी संबंधित आवश्यक माहितीही तुमच्याकडे असायला हवी. सॅमसंग AC, LG ACमध्ये कोणते एरर कोड दाखवले जातात आणि या एरर कोडचा अर्थ काय आहे याची माहिती आज आपण बघणार आहोत. तर सॅमसंग AC error code, तर E1 or 21 हा कोड AC मध्ये लावलेला रूम temperature सेन्सरमध्ये प्रॉब्लेम असल्याची माहिती देतो. E1 or 22 AC मध्ये कोड दिसू लागले तर समजून घ्या की ही हीट एक्सचेंजर temperature सेन्सरमध्ये प्रॉब्लेम आहे. E1 or 54 fan motor किंवा कॅपॅसिटरमध्ये प्रॉब्लेम आल्यावर हा कोड AC मध्ये दिसू लागतो. त्याचप्रमाणे इतरही काही कोड दिसू लागतात. आम्ही तुम्हाला लोकांच्या सोयीसाठी एक चित्र ठेवले आहे की ज्यामध्ये आपण पाहू शकता की कोणता एरर कोड काय सांगतो आणि एरर कोड आल्यावर आपल्याला काय करावे लागेल. LG AC error code E2 or CH01 indoor pipe सेन्सरमध्ये open circuit किंवा शॉर्ट असल्याचा हा auto stop protection error code दिसू लागतो. E3 or CH03 ACमधून gas गळती झाल्यानंतर जेव्हा एअर कंडिशनमध्ये गॅस शिल्लक राहत नाही तेव्हा अशा वेळी हा एरर कोड दिसू लागतो. E4 हा कोड प्रत्यक्षात एरर कोड नाही, हे सूचित करते की AC defrost मोडमध्ये गेला आहे आणि जेव्हा बाष्पीभवनावर बर्फ जमा होऊ लागतो तेव्हा असे होते. एकदा डिफ्रॉस्ट झाल्यानंतर AC पुन्हा व्यवस्थित काम करू लागतो. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती माहिती होती का? आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.